जीवन कसे जगावे याचा तंत्रशुद्ध मूलमंत्र वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत अगदी सहज व सोप्या भाषेत अधोरेखित केला आहे. ग्रामगीता हे कुठलेही पोथीपुराण नसून आदर्श मानवनिर्मितीची गुरुकिल्ली होय. त्यातील बोधामृत सेवन केल्याने जगण्याचा मार्ग सुकर होतो, असे प्रतिपादन माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी वरखेड येथील श्री संत आडकोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला केले. श्री क्षेत्र वरखेड येथे संत आडकोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात गोपालकाल्याच्या प्रसंगी यशोमती ठाकूर यांनी संबोधित केले. त्या म्हणाल्या, ग्रामगीता वाचली तर इतर कोणतेही ग्रंथ वाचण्याची गरज नाही. ग्रामगीतेतील सार आपल्या आचरणात आणल्यास मानवी जीवन समृद्ध होते. या प्रसंगी उपस्थित भाविकांना अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दनजी बोथे, श्री संत लहानुजी महाराज संस्थान आडकोजी महाराज पुण्यतिथी महोत्सवाला उपस्थित ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर व अन्य टाकरखेडचे अध्यक्ष बाळासाहेब पावडे यांनी सुद्धा संत महिमांचे विस्तृत उद्बोधन केले. यावेळी संत सयाजी महाराज, संत गणेशजी महाराज यांची उपस्थिती होती. सकाळी सहा वाजता अभिजित बोके यांच्या हस्ते ध्वजारोहणाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. मयूर महाराज यांचे गोपालकाला कीर्तन व महाप्रसादाचे वाटप करून राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आडकोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावली होती. जनसमर्थन न्यूज, वरखेड, तिवसा.